तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आहे पोखरा येथे, नेपाळमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ पोखरा, आपण ऐकलंच असेल ना. आजचा संपूर्ण दिवस आम्ही रिझर्व केलेला आहे पोखरा sightseeing करता. पाठीमागे जी गाडी दिसते आहे ही गाडी आम्ही बुक केलेली आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा पोखराचा sightseeing कसा राहतो, कोणते कोणते ठिकाणं या ठिकाणी पाहण्यासारखे आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमचा हा आजचा पोखराचा पहिला sightseeingचा पहिला पॉईंट आहे कुंडीकोट. माझ्या पाठीमागे बघा ती बस, या ठिकाणी आम्ही आमची बस पार्क केलेली आहे आणि थोडंसं अंतर आहे, एक चालत जायचं आपल्याला दोनशे ते तीनशे मीटर पुढे. मी दाखवतो तुम्हाला तो रस्ता. आणि बघा काय व्ह्यू आहे इथे. पोखराचा पहिला sightseeing पॉईंट कुंडीकोट आम्ही आज पाहणार आहोत. इथे शंकरजीची मूर्ती आहे मोठी, शंकरजीचं मंदिर आहे, ते आपण पाहणार आहोत. जास्त अंतर नाही, एक पाच ते सात मिनिटाचं अंतर आहे जे आपल्याला वॉकिंग करत जावं लागते. जर कोणाला चालता येत नसेल तर आपण इथे कार देखील उपलब्ध आहे. पन्नास रुपये भाडं घेतात त्याचं, पन्नास रुपये कारने ते तुम्हाला पन्नास रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे ते वरती नेऊन सोडतात. तर असा हा रस्ता आहे मित्रांनो, थोडा चढाई आहे. पुमडीकोट म्हणतात याला, ॲक्च्युली मी पुंडीकोट म्हटलं होतं आधी. तसे जडीबुटीचे दुकानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा नेपाळचं अचार, wow. Two wheeler four wheeler येतात इथे वरती. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत पुमदीकोट मंदिर. तर चला मित्रांनो जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये. हा आजूबाजूचा परिसर पाहू शकता आपण, किती सुंदर परिसर आहे. बाजूच्या डोंगरावर देखील लक्ष्मीची मूर्ती आपण पाहू शकता आणि बर्फ आच्छादित पर्वत, धौलागिरी पर्वत आहे तो, जो पाठीमागे आपल्याला व्हाईटिश पर्वत दिसतो आहे. आणि त्यानंतर ही पिंडीकोट महादेव मंदिर. पोखरामधील हे पिंडीकोट आपण आज पाहतो आहोत. पिंडीकोटचं हे महादेव मंदिर, अतिशय उंचावर असलेलं हे मंदिर आज आपण पाहत आहोत. पुंडीकोटला या प्रकारे आपण येथील पारंपरिक वेशभूषा घालून आपण फोटोग्राफी करू शकतो. हे बघा.
तो एक मिनट खोला है ना
तर मित्रांनो हे होतं पुमडीकोट, पोखराचं एक महत्त्वाचं मुख्य पर्यटन स्थळ. आमचं पुमडीकोट पाहून झालेलं आहे आणि आता जात आहोत आपण पुढील पॉईंटला.
तर मित्रांनो, आपण फिरत आहोत पोखरा. पोखरामधील पर्यटन स्थळे आपण पाहत आहोत. आता जे जात आहोत आम्ही, हा दुसरा पॉईंट आहे. स्तूप आहे एक टेकडीवर असलेला, टेकडी नाही म्हणता येणार याला, मोठ्या उंच पहाडावर असलेला स्तूप आपण पाहायला जात आहोत. पुढे जे दिसते आहे आपल्याला हा स्तूप, या स्तूपावर आपल्याला जायचं आहे. या पायऱ्या आहेत आधी, या पायऱ्याने आपल्याला खाली उतरायचं आहे काही दूरपर्यंत आणि नंतर वर चढून जायचं आहे त्या स्तूपापर्यंत. तर या पहाडावरील स्तूपाकडे जाण्याचा हा मार्ग आहे. बघा, चांगला मार्ग आहे. अडीचशे पायऱ्या आहे म्हणतात टोटल. तर बघूया, अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत, त्यामुळे चढण्यास काही अशी अडचण नाही आहे. आम्ही अगदी इझिली वर जात आहोत. बघा किती सुंदर हा स्तूप आहे. खूप कठीण नाही आहे इथे येणं, अगदी आरामात आपण येऊ शकतो. बघा मित्रांनो, हा स्तूप आपण पाहताय. स्तूपाबाबतची माहिती या ठिकाणी दिलेली आहे संपूर्ण. बघा मित्रांनो, या स्तूपावरून आपण फिरतो आहोत. आपण ज्या ठिकाणी आधी गेलो होतो ते मंदिर इथून दिसतंय. स्तूपावरून दिसणार हे खालचं दृश्य पाहू शकता आपण, पोखरा सिटी आणि तलाव. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पोखराच्या या तलावावर. बघा हा तलाव. तर मित्रांनो, हा मुख्य रस्ता आणि या रस्त्याला लागून असलेला हा अतिशय मोठा तलाव आपण पाहू शकता. या तलावामध्ये आपण आता बोटिंग करणार आहोत. पोखराचं भ्रमण सुरू आहे, पोखराचे sightseeing आपलं सुरू आहे. त्या अंतर्गत आपला हा तिसरा पॉईंट. तर चला या गेटमधून आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया काय व्यवस्था आहे बोटिंगची या ठिकाणी, काय रेट्स आहेत. अशा पायऱ्या आहेत, या पायऱ्याने आपल्याला खाली उतरायचं आहे तलावाकडे जाण्यासाठी. या ठिकाणी सिस्टीम अशी आहे की एक हजार रुपयामध्ये आपल्याला एक बोट, अख्खी बोट मिळते, यामध्ये नऊ लोकं बसू शकतात आणि त्यामध्ये बोटिंग आणि मंदिराचं दर्शन असा एक पॅकेज आहे म्हणता येईल. तर चला आम्ही त्या त्याप्रमाणे पॅकेज घेतलेला आहे आणि आता आपण जाऊया मंदिराकडे. आधी करू बोटिंग आणि नंतर जाऊ मंदिरामध्ये त्याच बोटने.
तर मित्रांनो, हा होता तिसरा पॉईंट पोखरामधील फेवा लेक. फेवा लेकमध्ये आपण बोटिंग केलं, दर्शन घेतलं देवीचं आणि आता निघतो आहे चौथ्या पॉईंट करता. तर चला बघूया काय आहे. तर मित्रांनो, आपण फिरतो आहे आज पोखरा. पोखराचे sightseeing आपले सुरू आहे. तीन ठिकाणं झालेले आहेत आणि आता आपण जातो आहे चौथं ठिकाण गुप्तेश्वर महादेव गुफा. तर या ठिकाणी हे प्रवेशद्वार आहे. इथून जाऊया आपण आतमध्ये, बघूया कसं आहे देवस्थान. गर्दी खूप आहे. चला जाऊया आपण गुप्तेश्वर महादेवला. असा हा रस्ता गुप्तेश्वर महादेव गुफाकडे जाणारा, दोन्ही बाजूला दुकानं आणि मधोमध हा निमुळता रस्ता आहे. चला बघूया पुढे कसा सीन आहे ते. तर मित्रांनो, हे आहे तिकीट घर. गुप्तेश्वर महादेव गुफेचं तिकीट घर आहे. पन्नास रुपये नेपाळी लोकांसाठी आहे, परंतु इंडियनसाठी बासष्ट रुपये पन्नास पैसे असं तिकीट आहे. तर चला आधी आपण तिकीट काढूया आणि नंतर प्रवेश करूया गुप्तेश्वर महादेव गुफेमध्ये. चला, आमचं तिकीट झालेलं आहे आणि आता आपण प्रवेश करूया या प्रवेशद्वारात. बघा, तर बघा हे असं तिकीट आहे. गुप्तेश्वर महादेव एंट्रन्ससाठी असं तिकीट आपल्याला घ्यावं लागते. मित्रांनो, असा रस्ता आहे, असा खाली खाली उतरत जाणारा हा रस्ता. पुढे कसा असते बघूया. तर बघा, हा असा रस्ता आहे. गुप्तेश्वर महादेव गुफा आपण आज पाहणार आहोत. तर अतिशय सुंदर अशा या मूर्त्या रस्त्याच्या बाजूला. तर अशी ही गुफा आहे बघा मित्रांनो. पुढे अंधार दिसतोय, बघूया काय आहे तर सीन. तर बघा मित्रांनो, अशी ही गुफा गुप्तेश्वर महादेव गुफा मध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आता आपण इथून आपण आतमध्ये जाऊया. हे असं एंट्रन्स आहे गुफेचं. बघा, आपण पाहतोय गुप्तेश्वर महादेव गुफा. पोखराची ही गुफा आज आपण पाहतो आहोत. असं काहीसं बघा, अशी गुफा ही. तर हा रस्ता बराच अंतर आपण चालून आलेलो आहोत. खाली खाली जायचं आहे आपल्याला.
गॉड. होती गुप्तेश्वर महादेव गुफा, आपण पाहिली शेवटपर्यंत. नॅचरल गुफा आहे ही आणि खूप सुंदर आहे. आता निघतोय आम्ही परत. आता पुढचा पॉईंट काय आहे बघूया. मित्रांनो, हे होतं गुप्तेश्वर महादेव गुफा, आताच आपण पाहिलं. आता आपण जाऊया डेव्हिस फॉल पाहायला. तर मित्रांनो, आपण फिरतो आहे पोखरामध्ये, पोखरा शहरात आपण फिरतो आहे. पोखराचे लोकल sightseeing आपलं सुरू आहे. आतापर्यंत चार पॉईंट्स आपले झालेले आहेत. आता आपण जाणार आहोत डेव्हिस फॉल. तर हे आहे प्रवेशद्वार डेव्हिस फॉलकरिता. चला जाऊया आपण आत. या बाजूला आहे प्रवेश. तर चला आता आपण पाहूया डेव्हिस फॉल. तिकीट काउंटर इकडे आहे. किती तिकीट आहे बघूया. तर नेपालीसाठी पन्नास रुपये आणि भारतीयांसाठी शंभर रुपये. साईड मॅप डेव्हिस फॉलच्यामध्ये काय काय आहे हे सगळं या ठिकाणी दाखवलेलं आहे. चला आपण जाऊया. हा आहे डेव्हिस फॉल, हे बघा. आपण खाली पण जाऊया. आता हा वरून व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. बघा मित्रांनो, डेव्हिस फॉलचं आणखीन हे जवळचं दृश्य आपण पाहू शकता. तर असा हा डेव्हिस फॉल, शेवटी तिकडे गुप्तेश्वर महादेव गुफा जी आहे तेवढ्या खाली हा फॉल जातो. डेव्हिस फॉल पाहण्यासाठी हा बेस्ट पॉईंट आहे. आपण पाहू शकता अगदी सरळ रेषेत हा डेव्हिस फॉल खाली पडत आहे. तर मित्रांनो, हा होता डेव्हिस फॉल, आताच आपण पाहिला. पोखरामधील प्रेक्षणीय स्थळे आज आपण पाहत आहोत, त्यापैकी हे एक ठिकाण. आता बघूया पुढे काय आहे. तर चला आपण इथून निघूया डेव्हिस फॉलवरून. तर बघा मित्रांनो, आपण जातोय आता विंध्यवासिनी मंदिरामध्ये. पोखऱ्याचं हे एक प्रेक्षणीय स्थळ म्हणा. तर या ठिकाणी आपण जाऊया, दर्शन घेऊया विंध्यवासिनी मातेचे. तर चला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत विंध्यवासिनी मंदिरामध्ये. लिफ्टद्वारे आलो, पासष्ट रुपये जाणे येणे तिकीट आणि पायऱ्या देखील खूप जास्त नाही आहे, एक पाच ते दहा मिनिटात आपण वरती पोहोचू शकतो. तर हा आहे परिसर विंध्यवासिनी मंदिराचा. हे बघा श्री गणेश मंदिर या बाजूला, इकडे पिण्याचे पाणी आणि ते पोखरा शहर खाली दिसते ते. तर मित्रांनो, विंध्यवासिनी मंदिराच्या परिसरात असलेलं हे शिवमंदिर आता आपण पाहूया. चला.
तर मित्रांनो, हे होतं पोखराचं विंध्यवासिनी मंदिर, आताच आपण पाहिलं. आता आणखीन साईटसीइंगमध्ये काय आहे बघूया. तर मित्रांनो, पोखरा साईटसीइंगमधला आजचा आपला हा शेवटचा पॉईंट आहे, सेती रिव्हर जॉर्ज म्हणून. चल बघूया. दुधासारखा रंग आहे म्हणतात, दूधगंगा देखील म्हणतात या पॉईंटला. तिकीट आहे साठ रुपये. चला जाऊया आतमध्ये आणि बघूया कसा आहे हा पॉईंट. किती, साठ रुपये तिकीट आहे ना? साठ रुपये तिकीट आहे एंट्री. तर ही आहे सेती रिव्हर, शेवटचं ठिकाण आपलं आजचं लोकल साईटसीइंगमधलं, पोखरा साईटसीइंगमधला हा शेवटचा आपला पॉईंट होता. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.